बेलेवाडी काळम्मा येथील पाटील प्रशालेच्या विद्यार्थिनींनी साजरी केली नागपंचमी. बेलेवाडी काळम्मा येथे नागपंचमी साजरी करताना आनंदराव पाटील प्रशालेच्या विद्यार्थिनींनी नागपंचमी सणानिमित्त सर्प जनजागृतीचा अनोखा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. विद्यार्थ्यांना सर्पांविषयी खरी माहिती देत त्यांच्याविषयी गैरसमज दूर करण्याच्या उद्देशानं हा उपक्रम राबवण्यात आला. आनंदराव पाटील प्रशालेत विद्यार्थिनींनी पारंपरिक पद्धतीनं नागपंचमी साजरी केली. शाळेमध्ये पारंपरिक वेशभूषा करून विद्यार्थिनींनी नागाची प्रतिमा पूजन करून आरतीनं ओवाळणी केली. यावेळी नागपंचमीची गाणी, झिम्मा, फुगडी, पारंपरिक ओव्या म्हणत फेर धरला होता. झोपाळ्यावर झोके घेत आनंद साजरा केला. त्यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या कार्यक्रमात मुख्याध्यापक R K. Patil, S Y. Kokitkar, Prajakta Salvi, U M. Sangle, Aarti Patil, Kavita Wadgule यांनी नागपंचमी सणाचं धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व विद्यार्थ्यांना समजावून सांगितलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राजेंद्र दिवटणकर यांनी केलं, तर यशस्वी आयोजनासाठी शाळेतील सर्व शिक्षकवृंद आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी मोलाचं सहकार्य केलं. या कार्यक्रमासाठी मुख्याध्यापक इत्यादी पाचवी ते दहावीच्या विद्यार्थिनी सहभागी झाल्या होत्या. विशालक्रांती न्यूजसाठी संजय आगाशे, चंदगड.